नमस्कार लाडक्या बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बहिणींनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचं थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की लाडक्या बहिणींनो थांबा, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, KYC करू नका. अन्यथा जर का तुम्ही KYC केली तर तुमचा फॉर्म अपात्र होईल, तुम्हाला कुठलाही हप्ता पुढचा भेटणार नाही आहे. त्यामुळे तुम्हाला KYC करायची नाही आहे. तर का KYC करायची नाही आहे, कशामुळे करायची नाही आहे, काय त्याचं कारणं आहेत, कधी KYC करायची मग का करायचीच नाही आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्याच्यामुळे आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहायचा आहे. बहिणींनो, आवश्यक एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकमेव असं आपलं V.D All Exam हे चॅनल आहे जे की लाडक्या बहीण योजनेची खरी माहिती देतं. त्याच्यामुळे जर का तुम्हाला लाडक्या बहीण योजनेची खरी माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं तर आणि तरच तुम्ही खऱ्या माहितीपर्यंत पोहोचता. ज्या वेळेस मी व्हिडिओ टाकल त्यावेळेस तुम्ही जर का चॅनल सबस्क्राईब केलेलं असेल तर त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही खऱ्या माहितीपर्यंत इथे पोहोचणार आहे. त्याच्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. आता KYC का करायची नाही याचा पहिला मुद्दा मी तुम्हाला समजून सांगतो की KYC कशामुळे करायची नाही आहे. आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असा धुमाकूळ चाललेला आहे आपल्या यूट्यूबवरती. विविध असे चॅनलवाले आहेत जे की तुम्हाला सांगत आहे की KYC करून घ्या, घरबसल्या KYC करा, मोबाईलवरती 2 मिनिटात KYC करा, फक्त OTP टाका KYC करा, हे करा ते करा तुम्हाला सांगत आहे. पण मी सांगतोय तुम्हाला KYC आत्ताच करू नका. त्याचं कारण असं आहे की बघा, जरी आता काही मला काही बहिणी आपल्या बोलतील, काही भाऊ असतील माझा व्हिडिओ बघत असतील, ते आम्हाला सांगतील की मला सांगतील की सर 18 सप्टेंबर 2025ला GR आला की हो की KYC करून घ्या. पण बहिणींनो आणि भावांनो, तो GR रद्द झाला आहे. आता एक नवीन GR आला आहे, त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं आहे, आता जे काय 18 सप्टेंबरला जो काही GR आला होता त्याच्यानुसार काय होतं, त्याच्यानुसार असं होतं, अशा पद्धतीने त्यांनी आपल्याला सांगितलं होतं की तुम्हाला KYC करायची असेल, म्हणजे अपात्र त्यांना काढायचे आहे ना, त्याच्यामुळे लाडक्या बहिणीच्या जे काही फॉर्म आहे त्याची KYC त्यांना करायची होती. तर KYC करायची असेल तर तुम्ही OTPवरती KYC करू शकताय. पण सध्याच्या स्थितीमध्ये काही ठिकाणी म्हणजे काहींची OTPवरती KYC होत आहे आणि काहींची होत नाही आहे. तर ज्यांची होत नाही त्यांच्यासाठी अतिउत्तम, ज्यांनी केली आता त्यांच्या जाऊ द्या. पण एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला सध्याच्याला OTPवरती KYC करायची नाही आहे. कारण का त्यांना ते आता याच्यामध्ये अपडेट येणार आहे. याच्यामध्ये कुठली अपडेट येणार आहे तुम्हाला मी सांगतोय की या योजनेमध्ये भरपूर असा बदल होणार आहे. पहिली गोष्ट तर म्हणजे त्यांना अपात्र फॉर्म काढायचे आहे. अपात्र फॉर्म काढायचे असल्यामुळे त्यासाठी त्यांनी KYC चालू केली आहे. मग KYC त्यांनी फक्त OTPवर जर का ठेवली तर सगळेच लोक KYC करतील. जे काही पुरुष आहेत बघा, ज्यांनी फॉर्म भरला आहे ते सुद्धा OTPवरती KYC करून या योजनेचा सरसकट पुढे लाभ घेत राहतील. त्यामुळे OTPवरती KYC कोणी करू नका. आता ते थंबवरती KYC करण्यासाठी आपल्याला वेबसाईटवरती अपडेट आणणार आहे. आता तुम्ही म्हणसाल की सर मग ते अपडेट कधीपर्यंत येईल, ते सुद्धा तुम्हाला सांगतो. आत्ताच KYC करायची घाई करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. ते कधी करायचं काय सगळं काय सांगतो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर मग ते थंबवरती KYC करणार आहे आपली, म्हणजे थंब दिल्याच्या नंतरच KYC होईल. फेससुद्धा तुमचा स्कॅन करणार आहे की तू बाबा खरंच पुरुष आहे की स्त्री आहे. त्याच्यामुळे आता सध्याच्या स्थितीत OTPवरती कुणीही KYC करू नका, थोडा दम मारा, सब्र का फल मीठा होता है. तुम्ही जर का थोडं वेट अँड वॉचची भूमिका घेतली बहिणींनो तर चांगली गोष्ट राहील तुमच्यासाठी. कारण आता जर का KYC तुम्ही OTPवर करून बसला आणि नंतर त्यावेळेस ज्यावेळेस ते काय म्हणतात त्याला थंबचं आणि फेसचं त्यांनी जर का अपडेट मारलं वेबसाईटला तर त्याच्यानंतर तुमची KYC होणार नाही आणि तुमचा फॉर्म अपात्र होऊन जाईल. त्याच्यामुळे सध्याच्याला जर का तुम्ही KYC केली नसेल लगेच थांबायचं, ताण घ्यायचा नाही, करू नका. मग KYC नेमकी कधी करायची सर, नेमकं अपडेट कधी येणार आहे त्याचीच माहिती मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, KYC thumb म्हणजे अंगठा बरं का, ज्यांना समजत नसेल त्याच्यासाठी सांगतो. हे बघा इथे तुम्ही बघू शकता, लाभार्थी स्वतःहून अंगठा देऊनच KYC करावी लागणार आहे. तर मग आता याची KYC नेमकी कधी करायची मी तुम्हाला सांगतो. बघा बहिणींनो आणि भावांनो, भाऊसुद्धा आपले काही व्हिडिओ बघत असतील बहिणीसाठी, तर सगळ्यांना सांगतो, आपल्याला याच्यासाठी वेट अँड वॉचची भूमिका घ्यायची. आपल्याला 30 सप्टेंबरपर्यंत कुठल्याही प्रकारची KYC करायची नाही आहे. 30 सप्टेंबरपर्यंत अपडेट येणार आहे थंब आणि फेसचं. थंब लावून आणि त्याच्यानंतर फेस स्कॅन करूनच तुमची ई KYC होईल आणि फॉर्म तुमचा अपडेट होईल आणि पुढं तुम्हाला कंटिन्यू पैसे भेटत राहतील. त्याच्यामुळे सध्याच्याला वेट अँड वॉचची भूमिका घ्या. 30 सप्टेंबरपर्यंत आपल्याला याच्यासाठी 2 महिने दिलेला आहे. 2 महिन्याच्या अंदरमध्ये म्हणजे 2 महिन्याच्या अगोदर आपल्याला इथे KYC करायची आहे. त्याच्यामुळे 30 सप्टेंबरपर्यंत थांबा. वेबसाईट अपडेट झाली की मी त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ घेऊन येईल. वेबसाईट ते जेव्हा अपडेट होईल त्यावरती सुद्धा मी एक व्हिडिओ टाकल की कशा पद्धतीने तुम्हाला फेस स्कॅन करून त्याच्यानंतर थंब देऊन इथे KYC करायची आहे. तुर्तास मी एवढंच तुम्हाला सांगेल. आता सध्याच्याला कोणीही कोणाच्याही नादी लागू नका. इतर चॅनलवाले तुम्हाला फसवत आहे, ते तुमचा फॉर्म अपात्र करून टाकतील. मी सांगतो त्या पद्धतीने सध्याच्याला वेट अँड वॉचची भूमिका घ्या. 30 सप्टेंबरपर्यंत थांबा. 30 सप्टेंबरच्या नंतर मी स्वतःहून तुम्हाला अपडेट देईल. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मग नोटिफिकेशन येईल तुम्हाला व्हिडिओचं आणि त्याच्यानंतरच तुम्ही इथे काय म्हणता येईल त्याला EKYC करून घ्या. तोपर्यंत थांबा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत, जास्तीत जास्त बहिणीपर्यंत पाठवा. त्यांचं नुकसान होऊन देऊ नका, कारण सरकारला अपात्र लोक काढायचे आहे आणि अपात्र लोक काढण्यासाठी फक्त OTPवरती KYC करून सरकारला चालणार नाही आहे. सरकार त्यासाठी फेस स्कॅन आणि थंब स्कॅन या दोन बाबींवरती इथे काय म्हणते त्याला KYC करणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेअर करा, सगळ्या नातेवाईकांना, तुमच्या मित्रमंडळींना सर्वांना पाठवा आणि नुकसान होण्यापासून आपल्या लाडक्या बहिणींचं वाचवा, हेच मी तुम्हाला सांगतो. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काही अडीअडचण असेल तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्स तुमच्यासाठी रिकामा आहे. कमेंट नक्की करा की सर असा असा प्रॉब्लेम आहे, तसा तसा प्रॉब्लेम आहे, माझा हप्ता आला नाही आहे, माझी EKYC झाली आहे, आता मी काय करू, तर ते सगळं काही माहिती सांगा. तुमची अडचण काय आहे, कोणी कोणी केली कोणी नाही केली, सगळी काही माहिती मला सांगा. तुम्हाला अडीअडचण काय आहे लाडक्या बहीण योजनेची, कोणाचा हप्ता नसेल आला, नवीन फॉर्म कधी सुरू होणार आहे, कुठलीही अडचण असू द्या योजनेसंदर्भात कमेंट करा, त्याच्यावरती व्हिडिओ घेऊन येतो आणि तो पण खरा व्हिडिओ, खोटी माहिती मी देत नाही. आपलं चॅनल हे आजकालचं नाही आहे, 5-6 वर्ष झाले मी काम करतो या क्षेत्रामध्ये, जी काय माहिती राहते माझी ती खरीच राहते. त्याच्यामुळे जाता जाता परत एकदा सांगतो, चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण नोटिफिकेशन पुढच्या व्हिडिओची तुम्हाला येईल. तर धन्यवाद बहिणींनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.